तिला काल FIR दाखल होत नव्हता. त्याच्यामध्ये सकाळपासून ते जाऊन बसले होते पोलीस स्टेशनमध्ये, पण पीडित महिलेच्या म्हणण्यानुसार ती FIR दाखल करून घेत नव्हते आणि ज्याच्यामध्ये दखलपात्र कलम लागणार होते त्याच्यातलं इंटेन्शन जे उद्देश आहे तर तो टाकत नव्हते. त्याच्यामुळं मग त्यांनी ते फिर्याद देत नव्हते. मग म्हणले आमचं हे घेतल्याशिवाय नाही देत. मग तसं झाल्याच्या नंतर मग 4:30 वाजता मला तिथे पोहोचले मी, कारण माझा कॉलेजमध्ये कार्यक्रम होता, तिथून घेऊन मी गेलेले. पण मग तो FIR दाखल केल्याच्या नंतर आम्ही गेल्याच्या नंतर FIR दाखल झालेला आहे. परंतु पोलीस याच्या पाठीमागे म्हणजे FIR दाखल करून घेत नाहीत किंवा चुकीच्या पद्धतीनं खोटे स्टेटमेंट घेऊन दाखल करतात पोलीस लोक. तर याला जबाबदार फक्त पोलीस नाहीत, तर हे पोलिसाकडून काम करून घेतात आरोपी, आरोपीकडचे नातेवाईक, इथले पुढारी, इथले लोकप्रतिनिधी आणि हे लोक जे आहेत हे लोक मिळून विक्टीम लोकांवर आरोपी एकपट अन्याय करतात आणि दुपटीने अन्याय ही सिस्टीम करत असते. त्याच्यामुळे फक्त पोलीस डिपार्टमेंटच नाही तर इथले राजकारणी लोक आहेत, पुढारी लोक जे आहेत, जे अशा प्रकरणं दाबण्यामध्ये माहीर असतात, पैसे घेण्यामध्ये माहीर असतात, त्याच्यामध्ये हे सगळे लोक आहेत. त्याच्यामध्ये आता IPC CrPC कलम बदलले, त्याच्यामध्ये ते BNS वगैरे के जे आलेले त्याच्यामुळे ते जास्त सांगता येणार नाही, परंतु दखलपात्र कलम लागलेले आहेत, ॲट्रॉसिटी ऍक्टचे लागलेले आहेत, त्याच्यामध्ये जीवे मारण्याच्या उद्देशानं तो हल्ला केलेला आहे ते लागलेले आहेत आणि इतर जे काय आहेत धमक्या वगैरे जे काय आहेत दखलपात्र कलम लागलेले आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये आरोपी अटक होऊ शकतात अशी कलम त्याच्यामध्ये जे लागलेले आहेत. ॲट्रॉसिटी ऍक्ट मधलं VA 32 VA असं लागलेलं आहे.